मित्रमैत्रिणींनो नमस्कार. काल आपल्या देशाचे गृहमंत्री Amit Shaha हे नांदेड जिल्ह्यामध्ये होते, म्हणजे ते माझ्या जिल्ह्यामध्ये होते आणि म्हणून मला खरोखर राहवलं नाही, हा व्हिडिओ मला करायचाच होता. आज मला ह्या Amit Shaha यांच्यासोबत स्टेजवर दिसलेल्या या सगळ्या लोकांना एक आठवण करून द्यायची आहे. ज्या शंकरराव चव्हाण यांचं हे सतत नाव घेत असतात, त्या शंकरराव चव्हाण यांनी या भाजप आणि भाजप ज्या लोकांना साथ देते ते आर एस एस, बजरंग दल या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना शंकरराव चव्हाण काय म्हणाले होते याची मी तुम्हाला आठवण करून देणार आहे. इतक्या भयंकर शब्दामध्ये त्यांनी त्यांच्यावर टीका केलेली होती आणि सांगितलेलं होतं की ह्या बेकायदेशीर संघटना आहेत. आज परत एकदा त्यांच्याच लेकरांना, त्यांच्याच मानणाऱ्या लोकांना, त्यांच्या चेल्यांना शंकरराव चव्हाण यांची मला काही भाषणामधले तुकडे वाचून दाखवायचे आहेत. याशिवाय Amit Shaha यांच्यासमोर हे लोकांचे जे काही फोटो बाहेर आलेले आहेत ना, म्हणजे इतके झुकत आहेत ते Amit Shaha यांचं स्वागत करत असताना, इतकं झुकत आहेत की असं वाटतंय की आता पडतो का काय हा माणूस. अरे माणूस माणसाने झुकावं ना, आपल्या आईवडिलांसमोर झुकावं, किंवा एखादी व्यक्ती खरोखर खूप महान आहे, विचार अत्यंत प्रभावी आहेत आणि मोलाचे विचार आहेत ज्याच्यामुळे सगळ्यांचं भलं होणार आहे, अशा व्यक्तींसमोर झुकलं तर एक वेगळी गोष्ट असते. परंतु तुम्ही एका अशा माणसाच्या समोर झुकत आहात, ते आज गृहमंत्री आहेत मात्र एकेकाळी तडीपार राहिलेले आहेत, एकेकाळी म्हणजे कितीतरी गुन्ह्यांमध्ये त्यांची हे नावं आलेले आहेत. ते नावं नुसतेच कोणीतरी घुसवायचे म्हणून घुसवलेले नाही आहेत, ठीक आहे. त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे. आता त्यांची सत्ता आल्याच्या नंतर ते सगळं त्यांनी अफरातफर केलेलं आहे, पण ते कधी ना कधी पुढे येईलच परत. अशा माणसाच्या समोर हे झुकत आहेत. झुकणारे कोण आहेत? आपले Ashok chavan साहेब. त्याच्यानंतर तिथे डी पी सावंत काँग्रेसचे नेते होते, त्यांनी काल पक्षप्रवेश केला. खरं तर ते ऑलरेडी Ashok chavan गेले होते ना तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला, तेव्हाच ते Ashok chavan यांच्यासोबतच होते, पण अधिकृतरित्या गेलेले नव्हते. ते सांगत होते की मी काँग्रेसमध्येच आहे. आता मुद्दा अनेकांना असं वाटत असेल की का बाबा मी सतत भाजपला विरोध करते, सारखेच असतील ना सगळे पक्ष, आमच्यासाठी सगळेच सारखे आहे, हे असं आपल्याला वाटू शकतं. एकेकाळी मलाही असं वाटायचं सगळे राजकारणी सारखेच असतात, पण मी जेव्हा खूप व्यवस्थित अभ्यास केला ना तेव्हा मला खरोखर खरोखर असं पटलेलं आहे की आज भाजप, आजची भाजप आणि आज भाजपमध्ये असलेले हे सगळे लोक, आज भाजपचे जे नेतृत्व आहे ते आणि भाजपला मार्गदर्शन करणारी आजची जी संस्था आहे आर एस एस, या सगळ्यांमध्ये खूप मोठा फॉल्ट आहे आणि हे आपल्या देशासाठी बिलकुल चांगलं नाही आहे. आणि त्यामुळे ह्या देशाची सत्ता जर का या लोकांच्या हातामध्ये राहिली तर देश खरोखर खाली खाली जाईल. आता तो खाली जातोय म्हणजे शिक्षणाचा खर्च चार टक्क्यावरून दोन टक्के आणलेला आहे. एफ डी आय भारतामधली जी इन्व्हेस्टमेंट आहे नाईंटी फाय पर्सेंटनी कमी झालेली आहे. दरडोई उत्पन्न दरडोई उत्पन्न हे कमी झालेलं आहे.
कमी म्हणजे महागाईच्या तुलनेत कमी झालेला आहे. त्याच्यानंतर लोकांचं सेव्हिंग्स कमी झालेलं आहे, शिक्षणाचा दर्जा खाली आलेला आहे. सगळ्या जर का तुम्ही मानकं पाहिले, आंतरराष्ट्रीय मानकं, तर ह्याच्यावर भारत फार प्रगती करत आहे असं दिसत नाही. आणि त्यामुळे जर का आपल्याला खरोखर देश म्हणून पुढे जायचं असेल तर शिक्षणाला महत्त्व देणारे, विज्ञानाला महत्त्व देणारे, रिसर्चला महत्त्व देणारे नेतृत्व, शिकलेले नेतृत्व आपल्याला पाहिजे आहेत. आणि म्हणून या लोकांना प्रत्येक देशभक्त नागरिकांनी विरोध केला पाहिजे, त्यांच्या विचारधारेला विरोध केला पाहिजे. मी व्यक्तिगत म्हणत नाही आहे, व्यक्तिगत माझी कोणाशीही दुश्मनी नाही आहे, ना Ashok chavan यांच्याशी आहे किंवा Amit Shaha यांच्याशी आहे. पण आज ते जे विचार फॉलो करत आहेत ते विचार घातक आहेत. त्याच विचारावर ते राहिले तर हा देश बरबादीच्या ह्याला जाईल. आता मुद्द्यावर येऊया की ज्या शंकरराव चव्हाण गृहमंत्री म्हणून ज्यांचं भाषण मला ऐकून दाखवायचं आहे तुम्हाला, शंकरराव चव्हाण यांचा मुलगा आहे Ashok chavan. आणि जेव्हा शंकरराव चव्हाण गृहमंत्री होते तेव्हा त्यांनी संसदेमध्ये भाषण केलेलं आहे. हे भाषण होतं बाबरी मस्जिदीच्या डिमॉलिशनवर. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद पाडल्या गेली. त्या ठिकाणी हे सगळे भाजप, हिंदुत्ववादी गट, बजरंग दल, आर एस एस हे सगळे ना, आताची शिवसेना, त्यांचे काही शिवसैनिक हे सगळे गेलेले होते. ते झाल्याच्या नंतर म्हणजेच अठरा डिसेंबरला, म्हणजे सहा डिसेंबरला डिमॉलिशन झालं, अठरा डिसेंबरला भाषण केलेलं आहे गृहमंत्री म्हणून शंकरराव चव्हाण यांनी संसदेमध्ये. या भाषणाचा मी थोडासा अंश तुम्हाला दाखवते आणि तो तुम्हाला इथे दिसत असेल. ते काय म्हणतात आणि त्यांचं जर का हे भाषण ऐकणारे खरे लोक असतील ना तर यांनी शंकरराव चव्हाणांचं नाव कधीच घेऊ नये. एक तर सांगायचं की ते आमचे मार्गदर्शक आहेत, त्याच्यानंतर त्यांचं मार्गदर्शन काही घेता का तुम्ही, तर काही घेत नाही. बघा शंकरराव चव्हाण काय म्हटलेले आहेत. ते म्हणतात, अयोध्येमधील घडामोडीमधून वादग्रस्त वास्तूचा ढाचा उद्ध्वस्त झाल्यामुळे आपल्या सर्वांना दुःखद धक्का बसलेला आहे. दुःख झालं बाबरी पडल्याच्या नंतर शंकरराव चव्हाण यांना, Ashok chavan यांचे वडील. कोणतेही जबाबदार राज्य सरकार अशा प्रकारचे वर्तन करू शकते का, यावर आपण विश्वास ठेवू शकतो का? जबाबदार लोक हे करू शकतात का, असा प्रश्न ते विचारतायत. पण त्यांची लेकरं बेजबाबदार झालेले आहेत, कारण आज ते त्याच लोकांच्या सोबत आहेत. पुढे ते म्हणतात, आम्ही संघराज्य व्यवस्थेवर विश्वास ठेवतो, हे गृहीत धरून चालतो की राज्याने सं राज्यघटनेबद्दल दिलेला विश्वास कटिबद्धतेसाठी आवश्यक असतो. आम्ही दुःखी आहोत की राज्य सरकारने फक्त आमचाच विश्वास तोडला नाही तर सबंध देशातील लोकांचा विश्वासघात केलेला आहे. बाबरी तोडल्याच्या नंतर ते म्हणतायत की तुम्ही जनतेचा विश्वासघात केलाय, कारण अशा प्रकारे हे करणं हे आपल्या संविधानामध्ये, संविधानानुसार ते चुकीचं आहे, संविधानानुसार ते बेकायदेशीर आहे. परंतु इथं राज्य सरकारचं, पोलीसचं संरक्षण होतं किंवा आपण म्हणूया त्यांनी काही फार केलेलं नाही आहे.
ते म्हणतात की देशाच्या राज्यघटनेला समोर ठेवून घेतलेल्या शपथेचा आणि महत्त्वपूर्ण अशा राष्ट्रीय एकात्मता संस्था यांचा अवमान केलेला आहे. सहा डिसेंबर ब्याण्णवच्या आदेशामध्ये नमूद केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयानं की घटनात्मकदृष्ट्या निवडून आलेलं कोणतंही सरकार अशा रीतीने कर्तव्यापासून गंभीर चूक करू शकत नाही, दूर जाऊ शकत नाही कर्तव्यापासून. ते म्हणतात, महोदय, हा देश स्वतंत्र मिळाल्यापासून आजपर्यंतच्या या भयानक दुष्टकृत्याचा साक्षीदार आहे. भयानक दुष्टकृष्ट कृत्य म्हणत आहेत शंकरराव चव्हाण. आज त्यांचाच पोरगा कोणाच्या बाजूला जाऊन बसलेला आहे हे पाहून घ्या. शंकरराव चव्हाण महत्त्वाचं नेतृत्व होऊन गेलेलं आहे. नांदेडमधल्या शिक्षण संस्था, नांदेडमधल्या लोकांना माहिती असेल की त्यांचं काय योगदान आहे. ते असं बोलत होते आणि आज त्यांना मानणारे लोक कुठे जात आहेत? देशाच्या बर्बादीला कारणीभूत असणाऱ्या लोकांच्या सोबत जात आहेत. ते म्हणतात, भारत सरकार स्पष्टपणे या दुष्टकृत्याचा निषेध करते. जे लोक सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी विष पसरवत आहे ते लोक काही काळासाठी अयोध्येतील बाबरी मशीद पाडत असताना हल्ल्यासाठी स्वार झालेले होते. आम्ही सर्व धर्म आणि श्रद्धा यांचे पाईक समजतो, यांना यांच्यावर आम्ही विश्वास ठेवतो. पुढच्या पानावर फार महत्त्वाचं आहे, इथे बघा हायलाईट केलेलं आहे. ते म्हणतात, बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायदा एकोणीसशे सदुसष्ट नुसार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जमाते इस्लामी हिंद ही पण आहे इस्लामिक एक कट्टर संघटना, विश्व हिंदू परिषद ही हिंदूंची कट्टर संघटना, इस्लामिक सेवक संघ हा एक इस्लामचा कस कट्टर संघ आणि बजरंग दल या बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित केल्या आहेत. का बेकायदेशीर म्हणून घोषित करावं वाटलं असेल त्यांना? पण यांना आपलं आपण विसरून गेलोय किंवा आपण आपण विसरून जावं म्हणून आज आर एस एस हे लोकांना कळूच नाही की आम्ही किती बेकायदेशीर कामं करतो म्हणून ते देशभक्तीचं नाव घेतात, देशभक्तीचे गाणी शिकवतात शिबिरांमधून. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या शिबिरांमध्ये ॲडव्हान्स लेवलला जाता तेव्हा ते तुम्हाला जे शिक्षण देतात ते फार भयानक असतं. या देशाला आपल्याला या सगळ्या विळख्यापासून वाचवावं लागणार आहे. कारण की मी तुम्हाला सांगते, भाजपमध्ये आज सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांना साथ देणारे जे सगळे लोक आहेत याच्यामध्ये फक्त एकाच जातीचं भलं आहे आणि आर एस एसला मानणाऱ्या काही बहुजनांना ते घेतात. बाकी सगळ्या शिक्षण संस्था, सगळे कॉलेजेस, सगळ्या ज्या काही महत्त्वाच्या शासकीय संस्था आहेत त्या ठिकाणी महत्त्वाच्या पदांवर काही एकाच जातीच्या लोकांना भरणा केली जाते आहे. आपले आपण सगळे जे बहुजन आहोत आणि इव्हन सगळ्याच जातीतल्या लोकांनी या गोष्टीचा विचार करावा की आपल्याला परत एकदा मागे जायचं आहे का?
आज बाबासाहेब आंबेडकर असते तर त्यांनी सुद्धा याला विरोध केला असता. Babasaheb Ambedkar writing and speeches volume आठमध्ये तर ते म्हणतात की जर का हिंदुत्ववादी सरकार आलं तर देशासाठी सगळ्यात मोठं कॅलॅमिटी असेल, ग्रेटेस्ट कॅलॅमिटी, सगळ्यात मोठी आपत्ती असेल. जी आपत्ती दोन हजार चौदाला आलेली आहे त्याच्यातून सावरायचं असेल, माझ्या नांदेडच्या बंधू भगिनींना सांगणं आहे, कितीही भारी वाटत असलं, तुम्हाला किती वाटत असलं की आज भाजपची सत्ता आहे, कार्यकर्त्यांना लक्षात घ्या की अरे नाही नाही हे यांची सत्ता आहे देशातही राज्यातही, भुलून जाऊ नका, तुम्ही देशद्रोही मार्गाने जाऊ नका. या देशाची काळजी असेल तर जे लोक खरोखर प्रामाणिक काम करत आहेत त्यांच्यासोबत राहा आणि जे लोक हे चुकीचे काम करत आहेत त्यांना कधीच साथ देऊ नका. तुम्हाला आज भारी वाटत असेल की सत्ता आहे यांची, आपल्याला प्रोटेक्शन मिळेल, पण तुम्ही खूप मोठं पाप करत आहात हे मला प्रामाणिकपणे वाटतं. काल ते नांदेडमध्ये आलेले होते, नांदेडमध्ये केलं असेल त्यांनी, आज सगळं किती खोटं बोलणार आहेत. जो माणूस देशाचा पंतप्रधान भडाभड खोटं बोलतो, आ मी लय मोठा आहो म्हणून सांगतो आणि तिथे सीज फायर डिक्लेअर करायला ट्रम्प येतो, काय अर्थ आहे या गोष्टीला? आणि लोकांना सांगायचं की मी खूप मोठा शहाणा आहे. डिग्री त्यांची स्वतःची दाखवत नाही, फेक डिग्री आहे. आठवी पर्यंत शिकलो म्हणतात, कधी म्हणतात डिग्री घेतलो म्हणतात, कधी म्हणतात चहा विकलो, कधी म्हणतात पस्तीस वर्ष मी हे केलेलं आहे, भीक मागितलेलं आहे. अशी व्यक्ती खरोखर जी व्यक्ती इतकं भडभड खोटं बोलते ना ती भलं करू शकत नाही. आणि जे दिसतंय भलं ते प्रशासन तेवढं तर ते होणारच होतं. सगळं तरी व्यवस्था बंद पडत नाही, पंतप्रधानांनी काम नाही केलं तरी व्यवस्था काम करत असते. आणि यांच्या कामापैकी साठ टक्केपेक्षा जास्त कामं ही बघा ना, सतरा दिवसापूर्वी रेल्वेचं मेट्रोचं भूमिगत रेट्रो मेट्रोचं उद्घाटन केलं आणि एकाच पावसामध्ये तिची दैना उडाली, पूर्ण काम उखडून पडलं. आणि तेच कलकत्त्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनची भूमिगत मेट्रो आहे, तिच्यात कधीच पाणी गेलेलं नाही आहे. इथले रस्ते, एन एच हायवे पहिल्याच पावसामध्ये उडून गेलेला आहे. राम मंदिर बांधलं पहिल्याच पावसात गळायला लागलेलं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा वारा आला पडून गेलेला आहे. या सगळ्या कामामध्ये कमिशन खाऊ सरकार आहे. हे भ्रष्टाचार आम्ही करू देणार नाही म्हटले, परंतु इतकं वाढलेलं आहे. आणि या सगळ्या विळख्यातून आपल्याला देशाला वाचवायचं असेल तर एकच उपाय आहे, आज सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना साथ न देणं. खरोखर तुम्ही कुठल्या तरी आदर्श मार्गाने चालायचा विचार करत असाल तर आज देशाला या सगळ्या गोष्टीची खूप गरज आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.